हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुळ देवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टलिंग देवताय नमो नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्या समोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज दिनांक 1 सप्टेंबर 2024, शालिवान शके 1946, संवत्सर क्रोधी, आयन दक्षिण, ऋतू शरद, मास श्रावण, पक्ष कृष्ण. तिथी मित्रांनो आजची चतुर्दशी तिथी आहे. उद्या पहाटे 5 वाजून 22 मिनिटानंतर अमावस्या तिथीला सुरुवात होईल. वार रविवार आहे. नक्षत्र मित्रांनो आश्लेषा नक्षत्र आहे. रात्री 9 वाजून 49 मिनिटानंतर मघा नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो परियोग आहे. सायंकाळी 5 वाजून 50 मिनिटानंतर शिवयोगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो विष्टीकरण आहे. दुपारी 4 वाजून 29 मिनिटानंतर शकुनीकरणाला सुरुवात होईल आणि उद्या पहाटे 5 वाजून 22 मिनिटानंतर चतुष्पात करणाला सुरुवात होईल. प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे 5:30 वाजता अशी असणार आहे मित्रांनो. सूर्य आपल्या सिंह राशीत असेल, चंद्र आपल्या कर्क राशीत, गुरु वृषभ राशीत आणि शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार आहे. मित्रांनो, मुंबई भागातील सूर्योदय असते याप्रमाणे. सूर्योदय सकाळी 6 वाजून 25 मिनिटांनी असेल तर सूर्यास्त सायंकाळी 6 वाजून 52 मिनिटांनी असणार आहे. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल वा फुलाची पाकळी घ्यायची आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करायची आहे. हरोम शिव शिव शंभो राज्ञे प्रवर्तमान सद्य भ्रमणो द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पाती जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रवाणी शालिवान शके 1946 प्रभादे षष्ठी संवत्सरामध्ये क्रोधी नाम सहस्रे दक्षिणायने शरद ऋतू श्रावण मासे कृष्ण पक्षे रविवार वासरे आश्लेषा नक्षत्रे परियोगे विष्टीकरणे चतुर्दशी शुभतिथो वीरगोत्रात उत्पन्न मी कडाप्पा मोपात दुर्तक्षय द्वारासी पार्वतीपती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातून संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा दुपारी 4 वाजून 29 मिनिटांपर्यंत आहे. या वेळेनंतर जर आपल्याला संकल्प सोडायचा असेल कुठल्याही धार्मिक विधीसाठी तर कृपया आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे, नवीन संकल्प तयार करायचा आहे आणि त्या संकल्पात आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख करायचा आहे. तेव्हाच आपली ही धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचा आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल. आपले जीवन अधिक सुखमय बनेल. मित्रांनो, मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. मित्रांनो, अमावस्या उद्यावर येऊन ठेपल्यामुळे कुठल्याही धार्मिक विधीसाठी आता मुहूर्त उपलब्ध नाही. प्रामुख्याने साखरपुडा, डोहाळ जेवण, बारसे करणे, जावळ काढणे, गृहप्रवेश करणे, तसेच उपनयन करणे, विवाह करणे, वास्तुशांती करणे, भूमिपूजन व पायाभरणी करणे, देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा करणे इत्यादी येतात मित्रांनो. अशा वेळी आपण स्वतःहून किंवा पुरोहितांच्या मदतीने नव्याने काही मुहूर्त निर्माण करण्याचा प्रयत्न करू नका, कारण तो मुहूर्त नसल्यामुळे आपल्याला त्याची फलप्राप्ती होणार नाही, आपले पैसा आणि वेळ वाया जाईल मित्रांनो. मित्रांनो, आता पंचांगातील इतर काही महत्वाची जी माहिती आहे ती आता आपण पाहूया. पंचांग शुद्धी मित्रांनो, वर्ज्य दिवस आहे, दिवस चांगला नाही. दिनविशेष मित्रांनो शिवरात्री आहे, तेव्हा जे वीरशैव लिंगायत धर्माचे भक्त मंडळी आहे त्यांनी आपल्या निवासस्थानी घरी मध्यरात्री निषेध काळामध्ये आपल्या इष्टलिंगाची पूजा करायची आहे. जर आपण दर मासिक शिवरात्रीला करत असाल तर, अन्यथा नाही मित्रांनो. तर ही पूजा जी आहे अभिषेकयुक्त परिपूर्ण व्हावी मित्रांनो, तेव्हाच आपल्याला भगवान शिवाचा आशीर्वाद प्राप्त होईल मित्रांनो. मित्रांनो, उद्या दुपारी 4:29 भद्रा आहे, अर्थात विष्टीकरण आहे. तेव्हा आपल्याला या काळामध्ये दिवस तो वर्ज्य दिवसच आहे, चांगला नाही आहे. त्यात परत भद्रा असल्यामुळे राहूच्या प्रभावामुळे आणखी तो दिवस चांगला राहत नाही मित्रांनो. मित्रांनो, उद्या रात्री 9:49 यमघंट योग आहे. या काळामध्ये जे काही नवीन बाळे जन्म घेतील त्यांची जनन शांती विधिवत राहत्या घरी पंडितामार्फत करावी लागते मित्रांनो, कारण हा योग जो आहे हा चालू पंचांगात दिला जातो, पुढील पंचांगात दिला जात नाही. त्यामुळे आपण विसरू नये म्हणून हा सांगण्याचा खटाटोप आहे मित्रांनो. उद्या शक्यतो आपण महत्वाची जी कामे ती शक्यतो टाळायची आहे, ती पुढे ढकलायची, जेणेकरून त्यात आपल्याला त्यामध्ये यश प्राप्त होईल मित्रांनो. अग्नी पृथ्वीवर हजर आहे मित्रांनो, त्यामुळे आपल्याला नव्याने काही होम यज्ञ कर्मकांड करायचे असेल तर करू शकता, पण पुढे चालून ते बंद पडू नये याची खबरदारी घ्या, जेणेकरून आपल्याला दोष लागणार नाही. राहुकाळ मित्रांनो सायंकाळी 4:30 ते 6 वाजेपर्यंत आहे, तेव्हा या काळामध्ये देखील 1.5 तासाच्या आपण महत्वाची कामे टाळायचीच आहे शक्यतो, ती इतर वेळेत करा, जेणेकरून आपल्याला यश प्राप्त होण्याची शक्यता राहील, कारण दिवस चांगला नाही म्हणून मित्रांनो. प्रमुख वक्री ग्रहामध्ये शनी ग्रह सध्या वर्षभर वक्री राहणार आहे. बुध ग्रह जो आहे तो सध्या वक्री असून आता आजपासून तो मार्गी होणार आहे. त्याच्या गतीने तो पूर्वीसारखा चालत राहील मित्रांनो. तेव्हा अशा गोचर भ्रमणाचे जे ग्रह असतात ते जातकाला जसे शुभ असतील तर शुभ फळ देतील, अशुभ असेल तर अशुभ फळ देतील, हे लक्षात घ्या मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा पंचांगासंबंधीचा जो व्हिडिओ आहे तो मी याच ठिकाणी संपत आहे. आपण जर माझ्या मतास सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याणम. हरि ओम शिवा महादेवा.